बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची राजकीय अपडेट. थोड्याच वेळात ठाकरे गटाच्या नेत्यांची उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बैठक आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडेल. शिवसेना भवन येथे झालेल्या बैठकीत शिवसेना नेते, उपनेते यांच्यासह निरीक्षण म्हणून पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी देण्यात आली होती. या निरीक्षकांची आणि उपनेत्यांची बैठक ही मातोश्रीवर होत आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक होणार आहे. मातोश्रीवर विनायक राऊत, किशोरी पेडणेकर, अमोल कीर्तीकर हे या बैठकीसाठी आता दाखल झाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत. जुई, अतिशय महत्त्वाची अशी ही बैठक पार पडते. या बैठकीचे आपल्याला काय अपडेट्स मिळतात, कोण कोण हजर झाला तिथे?
दीपाली, आज ही जी बैठक पार पडते त्या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जाण्याची शक्यता आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की नेत्यांवर, उपनेत्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर निरीक्षकाची जबाबदारी नेमली गेली आहे. म्हणजेच की मुंबईमध्ये ठिकठिकाणी त्यांना आढावा घेण्याची जबाबदारी दिली गेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे पक्ष हा आता ॲक्शन मोडवर आलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचं नेमकं काय बलाबल आहे, कितपत लोकांना आपलं समर्थन आहे किंवा लोक आपल्याला समर्थन करतायत याची जबाबदारी आणि आढावा या निरीक्षकांना घ्यायचा होता की कशी पक्षाची स्थिती आहे. हा सगळा आढावा या निरीक्षकांनी घेतला आहे आणि आज दुपारी बारा वाजता ही बैठक बोलवण्यात आली होती. बैठक सुरू झालेली आहे. स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडते. या बैठकीमध्ये नेमकं विशेष म्हणजे मुंबईमध्ये आपला बलाबल किती आहे आणि कशी परिस्थिती आहे सध्या शिवसेनेची, कारण का जे काही राजकारण घडलं गेल्या तीन वर्षांमध्ये त्यानंतर मुंबईची मुंबईमध्ये शिवसेनेची परिस्थिती काय आहे या सगळ्याचा आढावा आणि निरीक्षण या निरीक्षकांनी केला आणि तेच खरं तर आज या जो अहवाल आहे तो उद्धव ठाकरेंकडे ते सोपवणार आहेत. त्या व्यतिरिक्त दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ठाकरे बंधू एकत्र येणार का, कारण का जरी उद्धव ठाकरेंनी सांगितलं आहे की आम्ही सरळ बातमी देऊ आणि आमच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाही, मग उद्या जर आगामी मुंबई महापालिका निवडणुका जाहीर व्हायच्या आधीच ठाकरे बंधू एकत्र आले तर मात्र जे बार्गेनिंग पॉवर आहे, बार्गेनिंग सिस्टम आहे जागांचं, सीट्सचं, ते कसं असणार आहे, कुठे कुठे आपला बलाबल आहे, या सगळ्याचा आढावा देखील आजच्या बैठकीमध्ये घेतला जाऊ शकतो. आता या बैठकीसाठी माजी खासदार विनायक राऊत, किशोरी पेडणेकर, अमोल कीर्तीकर हे सगळे दाखल झालेले आहेत आणि बैठक सुरू आहे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये. त्यामुळे या सगळ्याचा आढावा घेऊन पालिका निवडणुकीसाठी शिवसेना कितपत सज्ज आहे हे या अहवालातून स्पष्ट होईल. दीपाली.
निश्चितच जुई, या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दरम्यान दोन ठाकरे एकत्र आल्यास आशादायी चित्र निर्माण होईल. उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत, आपणही सकारात्मक राहूया, अशी प्रतिक्रिया माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली आहे.
मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांचेच पुतणे, त्यांचे भाऊ, असं जर मनोमिलन झालं तर महाराष्ट्राला आणि मुंबईकरांना खूपच आशादायी असं वातावरण तयार होतंय असं वाटतंय.